Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
बरोबर बरोबर.
मी काही शाखेत गेलेलो नाही. शाखेत होतं काय? म्हणजे तुम्ही गेला असाल, तुम्ही तुम कधीपासून, तुम कुठल्या वयात गेला होता तुम्ही?
मी लहानपणापासून गेलो आहे. म्हणजे वय आठवत नाही मला, पण म्हणजे जेव्हापासून समजायला तेव्हापासून मी शाखेत होतो नागपूरमध्ये.
नागपूरमध्ये? अच्छा, म्हणजे अगदी म्हणजे पाच दहा वर्ष, किती काय वय असेल तुमचं?
हा, म्हणजे पाच सहा वर्ष असेल तेव्हापासून, ज्याला संघामध्ये शिशु स्वयंसेवक म्हणतात, तर त्या वयामध्येच संघामध्ये शाखेमध्ये म्हणजे वयानुसार वेगवेगळे कार्यक्रम असतात, पण मुख्य कार्यक्रम हा असतो एक शारीरिक कार्यक्रम आहे, म्हणजे खेळांचा असतो, काही ना काही शिस्त येणार ज्यामुळं त्याला आम्ही समता म्हणतो, म्हणजे तुम्ही त्याला परेड वगैरे म्हणू शकता.
अच्छा अच्छा, काय होतं काय शाखेमध्ये होतं काय? हां हां हां
असं काही एक्सरसाइजेस, व्यायाम असतात काही शारीरिक, म्हणजे ज्यातून एक तुमची खेळाडू वृत्ती, टीम वर्किंग या प्रकारच्या प्रवृत्ती वाढतात.
हम्म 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 हम्म
मग बौद्धिक काही विषय असतात ज्यामध्ये की तुम्हाला देशाबद्दल, आपल्या महापुरुषांबद्दल त्यांना माहिती दिली जाते.
हम्म
तुम्ही तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टींशी एक्सपोज केलं जातं, म्हणजे त्यांच्याशी जोडलं जातं तुम्हाला.
हम्म
आणि अनेक विषयांवर आपण समाजातल्या परिस्थितीवर चर्चा होते, ज्यात आपण कसं काम करू शकतो याची पण बांधिलकी होते.
हम्म हम्म
तर अशा प्रकारचे कार्यक्रम सामान्यतः
पण तुम्हाला साधारण कधी कळलं की आता आता मी हेच करणार, म्हणजे आता मी बाकी इतर गोष्टी काही करणार नाही, मी पूर्ण संघाचंच काम करणार, हे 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 कुठच्या वयात ठरतं तुमचं साधारण?
हे सामान्यतः
आणि ते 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 कोण सांगतं तुम्हाला येऊन की अच्छा सुनिल आंबेकर, तुम्हाला आता तुम्ही संघाचे स्वयंसेवक पूर्ण वेळ असणार आणि तुम्ही फक्त संघासाठी काम करायचं?
नाही, हे जसं संघाचा स्वयंसेवक हा म्हणजे शाखेत आणण्याकरता जसं लोक म्हणतात तुम्हाला प्रयत्न करतात, पण स्वयंसेवक तुम्ही स्वतःच होता, म्हणजे तसं ते पण पुढचं पण म्हणजे प्रचारक म्हणून सुद्धा तुमच्या मनामध्ये हळूहळू बाकीच्या म्हणजे लोक, म्हणजे पहिल्या पिढीतल्या लोकांना तर बघण्याकरता कोणी प्रचारक डॉक्टर साहेबच होते, आणि तेव्हा हे शब्द पण नव्हता प्रचारक, पण हे काम करायचं आहे हा जो एक संकल्प होता तेव्हा ते काम करायला गेले.
ते बरोबर आहे, पण ही पुढची जबाबदारी आहे ना, म्हणजे प्रचारक म्हणूया आपण त्याला. हम्म. हम्म. अच्छा, हां
नंतर त्याचं नामकरण झालं की यांना प्रचारक म्हणावं.
हां
तेव्हा आत्ता माझ्यासारख्याला कोणालाही विचार तर काम करता करता त्याला असं वाटतं की बा मला पण हे काम अजून केलं पाहिजे, अजून वेळ देऊन केलं पाहिजे, असं मनामध्ये येतं.
हां.
मग ती भावना हळूहळू विकसित होत जाते, त्याला खतपाणी पण मिळतं, बाकीचे लोक त्याला सपोर्ट करतात.
नाही, पण असं कोणीतरी येऊन सांगत असेल ना की तुम्ही इतरांपेक्षा तुम्ही उजवे आहात किंवा तुम्ही जास्त चांगलं करू शकता.
नाही, सामान्यतः सामान्यतः दोन्ही नाही सामान्यतः दोन्ही पद्धतीने होतं. अनेक लोक आपली भावना व्यक्त करतात किंवा मला पण अशा प्रकारचं काम करायचं आहे, आणि काही वेळा काही लोकांना सुचवतात तू पण विचार कर, तू पण करू शकतोस असं काम.
हम्म. हम्म.
पण अल्टिमेटली तो निर्णय हा त्या व्यक्तीचाच असतो किंवा मला हे काम करायचं. बरेच लोक येतात, दोन वर्ष पाच वर्ष विस्तारक प्रचारक म्हणून पण काम करतात, पण मग योग्य वेळी त्यांना वाटतं, संघटनेला वाटतं की यांनी कंटिन्यू करायला पाहिजे, तर ते कंटिन्यू करतात.
हम्म. हम्म. हम्म.
काही लोकांना वाटतं, त्यांनाही वाटतं, संघटनेला वाटतं, परंतु परिस्थिती नसते त्यांची व्यक्तिगत जीवनातली, त्यामुळे ते नाही करू शकत.
हम्म. हम्म.
तेव्हा असे अनेक लोक पाच दहा वर्ष वापस करून पण वापस जातात, आणि काही लोक कंटिन्यू होतात पूर्ण जीवनभर.
अच्छा, ते म्हणजे